उपवास असला म्हणजे पटकन साबुदाण्याची खिचडी आपल्या डोळ्यासमोर येते. साबुदाणे वडे वगैरे आपण ते देखील बनवत असतो, पण बऱ्याचदा कसं होतं, आपल्याला उपवास आहे हे लक्षात असतं, पण कधी कधी साबुदाणा भिजत टाकायला आपला विसरतो. तर अशा वेळेला तुम्ही आज मी जी तुम्हाला भाजी दाखवते अगदी तीन साहित्यामध्ये पटकन होते, तर नक्की बनवून बघा. त्यासाठी बघा इथे मी एक मोठा बटाटा आधी स्वच्छ धुवून घेतला, त्याची सालं काढून असे छोटे छोटे तुकडे मी करून घेतलेले आहेत. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, ही तिखट नाही म्हणून दोन घेतल्या आहेत, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करा. त्यानंतर पाववाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आता हे तीन साहित्य मी वापरलेले आहे. यामध्ये अजून एक साहित्य मी टाकलं आहे, ते ऑप्शनल आहे, ते
तुम्ही स्किप करू शकतात. तर नेहमी बटाटं तुम्ही आधी स्वच्छ धुवून चिरल्यानंतर दोन धुवून पाण्यात टाकायचं आहे, नाहीतर ते काळं पडू शकतं. तर आता आपण ही मस्तपैकी उपवासाची बनवूयात. तर बघा काय करायचं आहे, कढईमध्ये आपल्याला एक पळी तेल टाकायचं आहे. तर तेल हे थोडं जास्त असलं की पटकन त्यामध्ये व्यवस्थित शिजते आणि आपल्याला नुसतं तेलात ही भाजी शिजवायची आहे, पाणी टाकायचं नाही. तर यामध्ये मी आता हिरवे मिरचीचे तुकडे टाकून घेतले आहेत, छान असे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर इथे बघा, जर तुम्ही उपवासाला जिरं खात असाल तर जिरं टाकायचं आहे, कारण काही जण उपवासाला जिरं खातात त्यांना चालतं, आणि हळद देखील काही जण खातात, तर ती देखील तुम्ही वापरू शकता. त्यानंतर बघा यामध्ये मी आता मिरच्या परतून झाल्यावर शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत, हे देखील छान असे मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर आता छान असे शेंगदाणे परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये बघा मी एक चमचा पांढरी तीळ टाकून घेणार आहे. तर ही ऑप्शनल आहे, तीळ टाकल्याने छान चव येते. तर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही टाकू नका. तीळ टाकल्यानंतर आपल्याला फक्त अर्धा मिनिट देखील कमी आपल्याला ते परतायचे आहे, कारण तीळ ही तेलामध्ये पटकन अशी तळतळते आणि उडते मग. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला चिरलेला बटाटा घालून घ्यायचा आहे आणि छान असं आपल्याला हे तेलात मिक्स करून घ्यायचं आहे. इतकी छान लागते ही भाजी. यामध्ये तुम्ही अजून थोडं जाडसर असं शेंगदाण्यांचं कूट टाकू शकतात, पण मी शेंगदाणे घातले आहेत त्यामुळे कूट टाकलेलं नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की टाकून बघा. तर काही जण कोथिंबीर देखील खातात, त्यामुळे तुम्ही कोथिंबीर टाकू शकतात, पण मी जिरं, कोथिंबीर आणि हळद खात नाही उपवासाला, त्यामुळे मी ते टाकलेलं नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकून झाल्यानंतर छान असं पुन्हा परतून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे हे. आणि आपल्याला बघा ही नुसती तेलावर आता शिजवायची आहे भाजी. तर आता हे सर्व मिक्स झाल्यानंतर लो फ्लेमवर आपल्याला झाकण ठेवून फक्त दोन मिनिटात ही भाजी तयार होते. तर दोन मिनिटं मी शिजवून घेणार आहे. तर आता बघा दोन मिनिटानंतर आपण बघूयात.
तर तुम्ही बघू शकता छान अशी शिजलेली आहे आपली भाजी. जर तुम्हाला वाटत असेल अजून थोडे बटाटे कच्चे राहिले असतील तर अर्धा मिनिट तुम्ही अजून झाकण ठेवून वाफवून घेऊ शकतात. पण ही भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला मी बटाट्याची फोड दाबून दाखवते, हे बघा अशा पद्धतीने ही फक्त दोन मिनिटात मस्तपैकी आपली उपवासाची भाजी तयार आहे. साबुदाणा नसला तरी देखील ही भाजी छान लागते आणि पटकन होते आणि पोट देखील छान भरतं. तर नक्की अशी भाजी बनवून बघा, कमेंटमध्ये नक्की कळवा आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी त्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ मिस करणार नाहीत. तर या भाजीसोबत तुम्ही अशा पद्धतीने दही देखील खाऊ शकतात. मी देखील थोडं दही घेतलेलं आहे पाव वाटी, तर फ्रेश दही घ्यायचं आहे, छान लागते. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.